नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण डायरेक्ट पिसावर चाळीस छातीचा कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर पंधरा इंच मी उंची टाकली, ब्लाऊज शिवून हा चौदा इंचावर होऊन जातो. आता आपण एक लाईन आखून घ्यायची. पावणे सहा इंच मी शोल्डर घेते. चाळीस छातीला पावणे सहा शोल्डर घेतले आणि मोंढा घेतलाय मी सहा इंच, एकदम परफेक्ट असं माप बसतंय. चाळीसचा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे दहा इंच. दहामध्ये आपण दोन इंच मिक्स करणार आहोत शिलाई मार्जिन. आता हे पूर्ण माप टोटल बारा इंच बसतंय, तर खाली मी साडे अकरा इंच घेते, म्हणजे अर्धा इंचाचा फरक करायचा आहे आपल्याला. आणि नंतर मग मी याला जॉईन करून घेणार. आता कंपल्सरी आपण जे कंपल्सरी आपण अर्धा इंच पाठीमागं येतोय. नंतर मी शोल्डरच्या लाईनपासून खाली एक तिरकी लाईन घेतली का त्याने मोंड्यामध्ये अजिबात चून वगैरे पडत नाही. पाठीमागच्या भागाला मी दीड इंचावर एक मार्किंग केले. मार्किंग केल्याच्या नंतर आखून घेतले. आता गळा घेतलाय मी सव्वा दोन इंचाचा आणि पाठीमागचा गळा आहे कस्टमरचा साडेनऊ इंचाचा, म्हणजे शिवून नऊ इंचाचा होऊन जाईल, तर मी साडेनऊ घेतले. नंतर आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा झाला आपला पाठीचा भाग काढून. आता आपल्याला फ्रंट भाग काढायचा आहे, तर फ्रंट भागामध्ये आपण काय बदल केले पाहिजे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मी पाठीचा भाग जसा आहे तसाच ठेवलाय. बऱ्याच जणांना डायरेक्ट अस्तरवर कटोरी ब्लाऊजची कटिंग कट करता येत नाही, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खास. तर जसं आहे तसं मी पूर्ण ठेवले आणि नंतर आपल्याला आखून घ्यायचे. कमी वेळामध्ये आपण ब्लाऊज कटिंग अशा पद्धतीने करू शकतो. अर्धा इंच मी पाठीमागच्या फ्रंट बाजूने आले का आपल्याला मोंड्याला अर्धा इंचावर आकार द्यायचा असतो. आता आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे सव्वा दोन इंच. आता हा गळा घेतलाय आपण साडेसहा इंचाचा, शिवून सहा इंचावर होऊन जाईल. लगेच याला गोल आकार देऊन घेते. आता आपल्याला साडेबारा इंचावर एक पॉईंट द्यायचा, म्हणजे ही झाली आपली क्रॉस पट्टी.
क्रॉसपट्टी आपण दोन अडीच इंचाची काढू शकतो, म्हणजे अडीच इंचाची आली. आणि नंतर आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे क्रॉसपट्टीचा. अर्धा इंचापेक्षा आपण कमी जा घेऊ, एक इंच पण जास्तच होतोय क्रॉसपट्टीला. आता आपण जर पेपर कटिंग केली असते तर आपल्याला क्रॉसपट्टी वेगळी काढावी लागली असती, पण मी जी ही लाईन जास्त दिली ती एक्स्ट्रा लाईन आहे आणि याच्यामध्ये अजिबात कमी पडणार नाही. आता आपल्याला चाळीस छातीला कटोरी टाकायची, तर आपण कटोरी टाकणार आहोत सहा इंचाचे. आता कटोरी टाकूयात आपण सहा इंचाचे. तर कटोरीला एक मार्किंग केलं कटोरीसाठी, तीच लाईन आपण वरती घेतली. इथं पण आपण एक इंच घेतलं गळ्याजवळ आणि नंतर मग आपण याला आकार देऊन घेतला. तर बघू शकतात अशा पद्धतीने आकार दिला आहे. आता मी याची कटिंग करते, म्हणजे सिंपल पद्धतीने आपण कटोरी ब्लाऊजची पण कटिंग केली. आता माझ्याकडे चाळीस छातीचा अगोदर पॅटर्न मी काढून ठेवलेला, माझ्याकडे अस्तरचा कपडा जास्त नाही आहे, त्याच्यामुळं मग मी जी चाळीस छातीची कटोरी होती तीच मी ठेवून याच्यावर कटिंग करते. कारण याच्या अगोदर पण मी व्हिडिओ तुम्हाला टाकलेले आहेत का कटोरी वाढवायची कशी, तर सोपी पद्धत आहे. जी आपली ही छोटी कटोरी निघते ती जशी आहे तशीच ठेवायची आणि कडेने आपण सव्वा इंच जरी घेतलं तरी पण चालते. अशा पद्धतीने कटोरी ही वाढवून घ्यायची. तर कमी वेळामध्ये आपण ब्लाऊजची कटिंग केली सोप्या पद्धतीने. जसं बघू शकतात चाळीस छातीचे आपण पॅटर्न काढलेत. आता आपल्याला कटोरी वाढवायची कशी, तर ह्या बाजूने सव्वा इंच, ह्या बाजूने सव्वा इंच, मधला पॉईंट एक इंचावर वाढवा आणि जोडून घ्या. तुम्ही जुने व्हिडिओ जाऊन बघा, तुमच्या लक्षात येईल. आता मी कटोरीत दुसऱ्या कपड्यावर वाढवून घेते, आता मी ते तुम्हाला दाखवत नाही. तर आता मी तुम्हाला बाही कटिंग कशी करायची ते दाखवते. आपल्याला आता दहा इंचाची घडी घ्यायची, साडेदहा इंचाची. तर बघू शकतात साडेदहा इंचाची आणि कस्टमरची बाही आहे दहा इंच, नऊ इंच, तर आपल्याला दहा इंचाची घडी लागते, उंची लागते दहा इंचाची. हे मी अगोदर एकसारखं करून घेते, थोडंसं खालीवर वाटतंय तर. साडेसहा इंच दंडघेर आहे.
त्याच्यामध्ये दोन इंच आपले शिलाई मार्जिन राहून जाते. समोरच्या बाजूने आपल्याला साडेतीन इंच खाली घ्यायचं आहे आणि नंतर मग मी परत एकदा चेक करते, दहा इंच एकदम परफेक्ट आहे आणि नंतर मग मी आकार देणार. तर अशा पद्धतीने आकार देऊन झाला आहे. आता मला ह्या बाहीला जॉईंट द्यावा लागेल, दोन लेअरला, ह्या दोन लेअरला जॉईंट द्यावा लागेल. त्याच्यानंतर हा भाग पूर्ण तयार होईल. तर मी मधल्या पॉईंटला टच करून ठेवलं आहे, म्हणजे आपल्या लक्षात येईल की मला इकडच्या बाजूने जॉईंट द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी चाळीस छातीचा ब्लाऊज कट केला आहे आणि हा आहे ब्लाऊज पीस. तर मी याच्यावर तो ब्लाऊज शिवणार. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.